नमस्कार मंडळी, आज आपण Shravan Vishesh कांदा लसूण विरहित व्हेज थाळी बनवणार आहोत. या व्हेज थाळीमध्ये मी भरलेल्या दोडक्याची भाजी केलेली आहे. ज्यांना दोडका आवडत नाही ते सुद्धा अगदी आवडीने खातील एवढी छान होते ही भाजी. या थाळीमध्ये मी शेवयाचा गोड भात बनवलेला आहे. हा भात मी गूळ घालून बनवलेला आहे. चवीला हा सुद्धा अप्रतिम होतो. चला मग सुरुवात करूयात. एकदम झटपट बनणारी थाळी. सुरुवातीला डाळ आणि भाताचा कुकर लावून घ्यायचा. डाळीचा डबा खाली ठेवायचा आणि तांदळाचा डबा वरती ठेवायचा. त्यामुळे डाळीमधलं पाणी तांदळामध्ये किंवा भातामध्ये जाणार नाही. झाकण लावून याच्या दोन ते तीन शिट्ट्या करून घ्यायच्या. कांदा लसूण विरहित भरल्या दोडक्याची भाजी बनवण्यासाठी इथे मी पाव किलो दोडका घेतलेला आहे. या दोडक्याच्या शिरा आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. पोटॅटो पिलरने मी याच्या शिरा सगळ्या काढून घेत आहे. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. शिरा काढून घेतल्यानंतर हे दोन्ही दोडके व्यवस्थित असे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. त्यानंतर याचा पुढचा आणि मागच्या साईडचा पोर्शन कट करून घ्यायचा. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. त्यानंतर या दोडक्याचे एक ते दोन इंच अंतरावरती व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे काप करून घ्यायचे. आपल्याला भरला दोडका बनवायचा आहे, यासाठी अशा प्रकारचे काप करायचे आहेत. या दोडक्यांमध्ये आपल्याला मसाला भरून घ्यायचा आहे. तो मसाला भरण्यासाठी याच्या व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे असे चार काप करत आहे. काप करताना खालीपर्यंत न्यायचे नाहीत. व्हिडिओमध्ये बघू शकता. आपण भरलं वांगं बनवताना जसं वांग्याचे काप करतो त्याच पद्धतीने दोडक्याचे सुद्धा हे काप करून घ्यायचे आहेत. आणखी एक मी दोडका कट करताना तुम्हाला दाखवत आहे. याच पद्धतीने मी उरलेले सगळ्या दोडक्यांच्या फोडी अशाच कट करून घेतल्या. त्यानंतर या दोडक्यामध्ये भरण्यासाठी एक मसाला किंवा एक स्टफिंग बनवून घेऊयात. मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये पाव कप सुकं खोबरं उभे काप देऊन घेतलेलं होतं, ते खोबरं घालून घ्यायचं. तुम्ही हवं तर खोबरं किसून घेऊन त्यानंतर भाजून घातलं तरीसुद्धा चालेल. त्यानंतर यामध्ये दीड इंच आलं बारीक तुकडे करून घातलेलं आहे. जर लसूण तुम्ही खात असाल तर दहा ते बारा लसणाच्या पाकळ्या यामध्ये घातल्यात तरीसुद्धा चालतील. थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. सुरुवातीला हे सगळं मिक्सरमध्ये पाणी न घालता वाटून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये पाऊण वाटी भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट घालत आहे. माझ्याकडे कूट होता त्यामुळे मी शेंगदाण्याचा कूट घालत आहे. तुमच्याकडे जर नसेल तर शेंगदाणे भाजून घेऊन घातलेत तरीसुद्धा चालतील. त्यानंतर हे सुद्धा दोन तीन वेळा पल्स मोडवरती फिरवून घ्यायचं आहे. हे वाटण मी एका ताटामध्ये काढून घेतलेलं आहे. यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं. त्यानंतर एक चमचा घरचा कोणताही साठवणीचा मसाला असेल तो मसाला घालायचा किंवा मसाल्याचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. पाव चमचा हिंग घालायचा आणि हे सगळं कोरडंच अगोदर चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर दोन तीन चमचे यामध्ये पाणी घालायचं आणि पुन्हा एकदा हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. दोन तीन चमचे पाणी घातल्यामुळे या मसाल्याला चांगलं बाइंडिंग येतं.
चांगलं मिक्स झाल्यानंतर बघू शकता मी याचा मुटका वळला तर मुटका वळला जातोय. अशा प्रकारे हे स्टफिंग बनवल्यामुळे दोडक्यामध्ये व्यवस्थित असं भरता येतं. त्यानंतर कट करून घेतलेल्या दोडक्याच्या फोडींमध्ये हे अशा प्रकारे भरून घ्यायचं. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. सेम अगदी भरलं वांगं बनवताना जसं वांगी भरतो मसाल्याने त्याच पद्धतीने हे दोडकेसुद्धा भरून घ्यायचे आहेत. व्हिडिओमध्ये तुम्ही बघू शकता. मी इथे आणखी एक दोडक्याची फोड स्टफिंग भरताना दाखवत आहे. तोपर्यंत तुम्ही जर माझ्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच सबस्क्राईब करून घ्या. फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा. यूट्यूब चॅनल मॉनिटायझेशनचा क्रायटेरिया पूर्ण करण्यासाठी अगदी काही तास राहिलेले आहेत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि यापुढे सुद्धा असाच सपोर्ट करत राहा. याच पद्धतीने मी दोडक्याच्या सगळ्या फोडी स्टफिंग भरून घेतल्या. आता फोडणी देऊन घेऊयात. कढईमध्ये दोन चमचे तेल गरम झालेलं आहे. यामध्ये पाव चमचे मोहरी आणि पाव चमचे जिरे घालायचे. जिरे आणि मोहरी चांगले तडतडले की त्यामध्ये आठ दहा कढीपत्त्याची पानं घालायची. त्यानंतर भरून घेतलेल्या दोडक्याच्या सगळ्या फोडी यामध्ये घालून घ्यायच्या आणि जे उरलेलं स्टफिंग होतं ते सुद्धा यामध्ये घालून घ्यायचं आणि तीन चार मिनिट या तेलामध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचं. इथं मी लपथपीत दोडका बनवत आहे. या भाजीचं स्टफिंग बनवण्यासाठी आपण भरपूर असा शेंगदाण्याचा कूट वापरलेला आहे, त्यामुळे शिजल्यानंतर ज्यावेळी ही भाजी थंड होते त्यावेळी आणखीन घट्ट होते. त्यामुळे तुम्हाला जशी ही भाजी घट्ट पातळ हवी त्या अंदाजानुसार पाणी घाला. पाणी घातल्यानंतर हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यावरती बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि उकळी आली की झाकण ठेवून सात ते आठ मिनिट हा दोडका शिजवून घ्यायचा. बघू शकता किती छान असा कलर आलेला आहे. इतर कोणतेही मसाले मी यामध्ये वापरलेले नाहीत. भाजीची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता. आता ही थोडी पातळ जरी दिसत असली तरी गार झाल्यानंतर ही थोडी घट्ट होते. हलवून घेतल्यानंतर यावरती भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. तयार झाली भरल्या दोडक्याची भाजी. जे लोक दोडका बघितला की नाक मुरडतात किंवा ज्यांना अजिबातच दोडका आवडत नाही ती लोकंसुद्धा आवडीने खातील एवढी चवीला छान होते ही भाजी. चला आता शेवयाचा गोड भात करूयात. कढईमध्ये एक चमचाभर साजूक तूप घातलेलं आहे. तूप चांगलं गरम झालं की यामध्ये शेवया घालायच्या. इथे एक वाटी शेवया मी घातलेल्या आहेत. त्या शेवया लो टू मीडियम फ्लेमवरती चांगल्या गोल्डन ब्राऊन कलरवरती आपल्याला भाजून घ्यायच्या आहेत. या मी गावाकडून आणलेल्या शेवया आहेत. समप्रमाणात गव्हाच्या पिठाचा आणि रव्याचा वापर करून या शेवया बनवलेल्या आहेत. या शेवया दोन तीन मिनिट भाजून झाल्यानंतर यामध्ये बदामाचे काप आणि काळे मनुके घातलेले आहेत. ड्रायफ्रूट्स इथे घालणे पूर्णपणे ऑप्शनल आहे किंवा तुम्हाला कोणते ड्रायफ्रूट्स आवडत असतील ते तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त घातलेत तरीसुद्धा चालतील. बदाम आणि मनुकेसुद्धा या शेवयांसोबतच एक दोन मिनिट चांगले भाजून घेतले. त्यानंतर एक कप शेवयांसाठी इथे मी दीड कप गरम पाणी घालत आहे. पाण्यामध्ये शेवया चांगल्या मिक्स करून घ्यायच्या. त्यानंतर एवढ्या प्रमाणासाठी बारीक चिरून घेतलेला गूळ इथे मी पाऊण वाटी घातलेला आहे. गूळ या पाण्यामध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा.
गूळ विरघळल्यामुळे आणखीन याला पाणी सुटतं. या प्रकारचा शेवयाचा भात बनवला की आम्ही त्यावरती दूध घालून खातो, त्यामुळे मी गुळाचा थोडासा जास्त वापर केला. तुम्ही हवं तर अर्धीच वाटी गूळ घातलात तरीसुद्धा चालेल. त्यानंतर अगदी चवीनुसार म्हणजेच अगदी चिमूटभर मीठ घालायचं. पुन्हा हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि याला उकळी आली की झाकण ठेवून एक पाच ते सात मिनिट या शेवया चांगल्या शिजवून घ्यायच्या. अशा प्रकारे पाच ते सात मिनिट या शेवया मी मंद गॅसवरती शिजवून घेतल्या. त्यामध्ये पुन्हा एकदा एक चमचाभर साजूक तूप घातलं. त्यानंतर मिक्सरमध्ये एक चमचाभर कच्ची बडीशेप, तीन ते चार इलायची आणि अगदी थोडासा जायफळाचा तुकडा घालून मिक्सरमधून छान असं बारीक करून घेतलं आणि हे मिश्रण यामध्ये घालून घेतलं. कच्ची बडीशेप, जायफळ आणि इलायचीचा वास या भाताला खूप छान लागला जातो, त्यामुळे नक्की वापरा. आणि बडीशेप पूर्ण जरी बारीक नाही झाली तरीसुद्धा चालेल, कारण ती चावताना भातामध्ये चवीला खूप छान लागते. हे सगळं घालून हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. बघू शकता एकदम मोकळा असा शेवयाचा भात तयार झालेला आहे. अशा प्रकारे डाळ भाताचा कुकर झाला, भरल्या दोडक्याची भाजी झाली, शेवयाचा भात झाला, चपात्यासुद्धा करून तयार झालेल्या आहेत. चला आता ताट वाढून घेऊयात. अशा प्रकारे अगदी एका तासामध्ये कांदा लसूण विरहित जेवणाची ही सात्विक थाळी मी बनवलेली आहे. श्रावणामध्ये उपवास सोडण्यासाठी बरेच लोक कांदा लसूण खात नाहीत, त्यावेळी तुम्ही हे नक्की बनवू शकता. दोडक्याची भाजी तर चवीला एवढी छान झाली होती की सर्वांना खूप आवडली. तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करायला अजिबात विसरू नका. Priyanka Gharmalkar या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. फेसबुक, इंस्टाग्रामवरती फॉलोसुद्धा करा. पुन्हा भेटूयात अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. Thank you.